नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. घरी पाहुणे जेवायला येणार म्हटले की सगळ्यात प्रथम आपल्याला आठवते ती म्हणजे पनीरची भाजी. तर आज आपण अगदी सरळ साध्या सोप्या पद्धतीने पनीरची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. सगळ्यात आधी इथे आपण थोडंसं तेल घेतलं आहे. तेलामध्ये 1 चमचा बडीशोप घालायची, यामुळे छान टेस्ट येते. अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहेत, 3 लवंगा घ्यायच्या आहेत, 1 मोठी वेलची घेते, 2 हिरव्या वेलची घालायच्या आहेत आणि 2 ते 3 पानं तेजपत्त्याची घालायची, थोडीशी दालचिनी घालायची आणि हे सगळे मसाले आपण तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपण 1 मूठभर काजूचे तुकडे घेतलेले आहेत. भरपूर असा लसूण घालायचा आहे. काजूमुळे ग्रेव्हीला छान असा गोडसरपणा आणि थिकनेससुद्धा येतो, त्यामुळे काजू हे अवश्य घालायचे. यानंतर 3 मोठे कांदे मी इथे उभे चिरून घेतलेले आहेत आणि 3 टोमॅटो इथे मी घेतलेले आहेत. टोमॅटोची साईज लहान असल्यामुळे मी 3 घेतलेत, तुम्ही 2 घेतलेत तरीसुद्धा चालू शकतं. यानंतर कांदा टोमॅटो अगदी गाळ होईपर्यंत, मस्त मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ घालते म्हणजे कांदा लवकर शिजला जातो. कांदा मऊ शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी गॅस बंद केला आहे. थंड झालं की याची प्युरी बनवून घ्यायची. तर आता आपण फोडणी देणार आहोत, त्यासाठी तेल घेतलेलं आहे. पुन्हा मी इथे 2 ते 3 तेजपत्ता घालते. 2 हिरव्या मिरच्या मी इथे कापून घातलेल्या आहेत. मिरची ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा चालू शकतं. यानंतर जी प्युरी बनवून घेतली ती यामध्ये घालायची आहे. तुम्ही बघू शकतात काजूमुळे छान याला थिकनेस आलेला आहे. तर थोडंसं यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि ही प्युरी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तर यावरती आता झाकण ठेवूयात आपण आणि एक वाफ काढून घेऊयात. ग्रेव्ही थोडीशी घट्ट असल्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. आता आपण मसाले घालूयात. थोडीशी हळद, इथे मी घाटी मसाला 1 चमचा, थोडंसं इथे लाल तिखट, काश्मीरी पावडर आणि किचन किंगचा मसाला घातलेला आहे. किचन किंगमुळे छान अशी भाजीला टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळे मसाले यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला व्यवस्थित परतला म्हणजे यामध्ये कच्चेपणा राहत नाही. त्यानंतर आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि यावरती आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. 5 मिनटं वाफ काढून झाल्यानंतर मस्त थिक आणि घट्ट अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तर आपण हे एकदा हलवून घेऊयात. चवीनुसार थोडीशी साखर घालायची. मीठ घालते मी इथे, मीठ कमी होतं त्यामुळे मी मीठ पुन्हा घातलं आहे. यानंतर पनीरचे काप घालायचे आहेत. अगदी हलक्या हाताने आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर तुम्ही थोडंसं फ्राय करून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. तर यामध्ये आता थोडंसं पाणी घालते. पाणी घालताना गरम घालायचं आणि तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ ठेवायचं आहे त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करायचं आहे. तर मला खूप जास्त पातळ नको आहे, त्यामुळे मी अगदी थोडंसं पाणी घातलं आहे. 2 मिनटं फक्त वाफ काढायची, आपली भाजी तयार आहे. वरतून मस्त अशी कोथिंबीर घालायची. तुम्ही बघू शकता पनीरची भाजी अतिशय सुंदर दिसते आणि टेस्टलासुद्धा खूप छान होते. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की पनीरची भाजी बनवून बघा, पाहुणे नक्कीच खुश होतील.
तर कशी वाटली माझी रेसिपी ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.